जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणलं सगळ्या बाळगोपाळांची, आमच्या मॅडमची रक्षा करा. शांती शांती शांती. आजीला सगळं कळतंय, पण काय करू समजेनाच काय.
या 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 या, बघू काय करायचं.
शांती.
या
जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ.
बसा, या इकडे बसा आजी. नाव पण नाही आठवते का तुमचं?
काय नाही, काय नाही आठवत.
तुम्ही कुठून आल्या ते पण नाही?
पण नाही, ती पण नाही. एक बिचारी तुमच्यावानी होती, तिथं मी गेली आणि मग
तुम्ही ST स्टँडवर कशा काय आल्या लोणावळ्याच्या?
इष्टीत म्हणली ती बाबानं मला उतरवलं, तिकीट नाही, पैसे नाहीत म्हणून.
लोणावळ्याला उतरवलं का?
हां, मग ती समजेना कुठं बसली ती बी कळना आणि उतरवलेलं बी कळना.
कुठल्या गावचे आहे तुम्ही?
उतरवल्यावर बी तसंच झोपली होती बाकड्यावर एक त्या कंडक्टर.
हा जो आजार आहे त्याची लक्षणं नाही समजत. आपल्याला वाटतं की व्यक्ती मुद्दाम करते किंवा कधी कधी स्वभावामध्ये सुद्धा बदल होत असतात. तर या आजींना नक्की डिमेन्शिया असावा, कारण यांचं विस्मरण जे आहे ते त्या आजारामुळे झालेलं आहे. आणि कसं आहे की या लोकांना स्वतःचं नाव, स्वतःचा पत्ता, आपण कुठून आलो आहे, कुठं गेलो आहे हे काहीच लक्षात राहत नाही. तर आपण ह्या आजींवरती उपचार करूयात पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर त्यांचे नातेवाईक सापडतायत का आपण शोधूयात. पण मी सर्वप्रथम या आजींना, त्यांच्या आज माझी ही जी youtube फॅमिली आहे त्या सर्वांना मी विनंती करते की या आजीच्या नातेवाईकांपर्यंत हा Video तुम्ही शेअर करा.
आपली इथं आली, मला इथंच बरं वाटलं. खाल्लं दोन घास, बरं वाटलं, मग पडली पली.
पण आजी असं नसतं ना, शेवटी हा वृद्धाश्रम आहे. तुम्ही किती दिवस इथे राहणार आहे?
तुम्ही ठेवाल तर तुम्ही जा म्हणला की चालली.
तुमची मुलं वगैरे शोधतीलच ना तुम्हाला, त्यांना काळजी वाटणारच आहे ना तुमची.
तुम्ही माझी मुलं आहे.
तुम्हाला जायचं नाही आहे तुमच्या नातेवाईकांकडे, मुलांकडे राहायला जायचं नाही आहे का बरं?
नाही जाय, नाही नाही जायचं.
तुमच्याकडे का नाही जायचं तुम्हाला?
मला डोक्यातच फॅट बसले काय तस कोणा ठाऊक.
का बरं असं का एक आई करू शकते? एक आई असं नाही करू शकत ना कधी.
नाही काय कळत, कळत नाही मला काय.
हां, काहीच कळत नाही.
नाही हो, खरंच नाही. अगदी पांडुरंगा शपथ सांगते मी.
नका हो हात जोडू, तुम्ही किती मोठे आहात.
नाही मला हाय मोठ
बरं जाऊ द्या, विचार नका करू जास्त.
मी
अहो आम्ही तुम्हाला शोधायला लोणावळ्याला गेलो होतो, आम्हाला तिकडनं फोन आला होता की ह्या आजी आहेत आणि तुमचा फोटो पण आला होता. हे बघा तुम्हाला फोटो दाखवते, ST स्टँडवर बसलेला फोटो. आणि मग मी तिकडे जेवण वाटलं आणि म्हटलं चला आता जेवण वाटलं आजींना घ्यायला जाऊयात.
पण ततच होती मी तर का त्यांना मला काय कळलं, मी चुकली आहे. मी आपलं खरं सांगितलं.
तुम्ही खूप चांगल्या घरातल्या दिसताय.
माझं चांगलं आहे तर पण म्हणजे एकच आणि कोण
किती मुलं आहेत आजी? आणि मुलगी? मुलगी नाही आहे तुम्हाला?
कोण
आणि घर कुठे तुमचं? स्वतःचं घर आहे का?
काय नाही समजत तर अहो काय सांगू मी, तर कशी सांगू तुम्हाला.
पण मग एक मुलगा आहे कसं तुम्हाला आठवतंय? एक मुलगा आहे हे
तेवढा डोक्यात सकाळ धरणं आहे, डोक्यात तेवढा आहे.
तेवढाच आहे का?
येतं कुणी विचारलं तर एक आहे.
एक मुलगा असं सांगता का?
नाही हो, म्हणजे त्याला काय मी म्हणत नाही.
बांगड्या तर तुम्ही आत्ताच भरलेल्या दिसतायत.
नाही नाही वर्ष येऊन गेलं सर.
हां, तरी एवढ्या राहिल्या?
हो.
आजींना आम्ही लोणावळ्याला आणायला गेलो होतो, तर तेवढ्यात म्हणजे तिथं आम्ही जेवण वाटलं थोडं आणि आजींकडे निघालोच होतो, तर तेवढ्यात आजींना आपल्या वृद्धाश्रमामध्ये आणून सोडलंय. कोणाची आई असेल, कोणी ह्यांना ओळखत असतील तर त्यांनी जरूर संपर्क साधा. मी आपल्या किनारा वृद्धाश्रमाचा इथे संपर्क क्रमांक देतीये. मुलं असतील आजींची तर वाट बघत असतील घरी, कुठे मिसिंग दाखल असेल तर प्लीज आम्हाला जरूर संपर्क साधा. संपूर्णपणे आता गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये आहेत, त्यामुळे मी त्यांना जास्त प्रश्न विचारून सुद्धा आता त्यांना डिस्टर्ब नाही करू इच्छिते. त्यांच्या मुलांपर्यंत पोहोचवायला तुम्ही सर्वजण माध्यम आहात.